हॅलो, आपल्या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं आपल्या मळगंगा देवीचं दर्शन घेण्यासाठी मी इथे आलो असता सर्वप्रथम ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे माझं स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल मी ग्रामस्थांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि योगायोग असं की त्याच वेळेला आपले सुरेशजी वाणी पत्रकार आहेत आणि पिंपळगावतर्फे नारायणगाव या सोसायटीचे ते चेअरमन सुद्धा आहेत. म्हणजे त्यांनी आता थोडीशी राजकारणात थोडी उडी घेतलेली आहे, त्यांची सुरुवात झालेली आहे असं वाटतंय. कदाचित काही ठिकाणी पत्रकार म्हणून त्यांना बंदी असेल, परंतु परवाच्या कार्यक्रमात त्यांना काही मंडळांनी पत्रकारांना बंदी घातली होती, परंतु ते पिंपळगावतर्फे त्यांना दोन पास होते. पण असं एक निर्भीड पत्रकार आहे. खऱ्या अर्थानं तालुक्यातील काही ज्या उणीवा आहेत त्या जनतेपुढे मांडण्याचं काम हे करत आहेत. त्या खरोखर मी आपलं मनपूर्वक धन्यवाद देतो. मी नेहमी सांगत असतो की पत्रकारिता एक महत्त्वाचा, लोकशाहीमध्ये महत्त्वाचा काम आहे. आणि आपल्या प्रबोधनकारांचं एक वाक्य होतं, खींचो न कमान को न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल है तो अखबार निकालो. तुमच्या हातामध्ये बरंचसं काय आहे, परंतु माझी एक <laughs> मी याला गेलो होतो, अमेरिकेला गेलो होतो आणि त्यावेळेस संजय काळेंचं काय बरंचसं काय ऐकत होतो, तुमच्याही मुलाखत ऐकलं. मी संजय काळेंना योग असा होता की संजयजी काळे त्यांच्या मुलीकडे गेले होते, कॅलिफोर्नियाला सॅन होजेला गेले होते. आणि मी त्याच वेळच्या त्याच कार्यक्रमाच्या दरम्यान त्याच वेळी मी आमचा याचं काय आम्ही शिकागोवरनं कॅलिफोर्नियाला आमची बहीण आहे अरुणा म्हणून डॉक्टर आहे तिथे, शिकागोवरून कॅलिफोर्निया जायचं तर विमानाने जावं लागत असतं. तो लांबचा प्रवास केल्यानंतर पुढे सॅन होजेला जिथे आपले संजयजी काळे यांची मुलगी त्यांचे राहते तिथे सॅन होजेला, तिथे बाजीराव शेठची मुलगी, माझ्या बाजीराव शेठची मुलगी सुद्धा तिथे दारुकोले म्हणून तिथे राहत असते. मी त्यांच्याकडे गेलो. मी अगोदर संजय काळेंना फोन केला होता की तुम्ही राहता कुठे? मला सॅन होजेला. मी सॅन होजेला येत आहे, आल्यानंतर आपली भेट घेऊ. नंतर ज्या वेळेला मी आमच्या बहिणीकडे निघालो त्यावेळी संजय काळेंना फोन केला होता, असं असं मी येत आहे सॅन होजेला आमच्या बाजीराव शेठच्या मुलीकडे, अरुणाकडे. तिथे गेल्यानंतर मी त्यांना फोन केला, मी उद्या तुम्हाला भेटायला येतो बरं का. म्हणजे एक कडचे विषय, तो आपण अमेरिकेला भेटणं आणि इकडचं भेटणं. त्यावेळी मी तुम्हाला फोन करतो. संजय काळे बोलले तुम्हाला फोन करतो, पण तुम्ही या. संजय काळेंचा काही मला अमेरिकेमध्ये असताना सुद्धा फोन आलेला नाही. जो माझ्यासारख्या माणसाला फोन करत नाही तो शेतकऱ्यांची काय दुःख जाणार आहे की म्हणजे त्याच्या का तर असा खऱ्या अर्थानं मला त्याच्याबद्दल काय बोला, लोकप्रतिनिधी असं होऊ शकत नाही. अहो, माझ्यासारखी व्यक्ती सॅन होजेला, त्याची अमेरिका कुठे, ते कॅलिफोर्निया कुठे, ते सॅन होजे कुठे, आणि तिथे बोललो मी तुमच्या मला भेटायला येतो, तरी ते म्हणजे मी तुम्हाला कळवतो, त्यांचा फोन आला नाही तर ते जनतेचे काय फोन घेणार, जनतेला काय उत्तर देणार, तुम्ही तुम्हीच जाऊ द्या. माझ्या मनात होतं मी सांगितलं, आणि जे खरं आहे ते सांगितलं. त्यांना माझ्या जाऊन विचारा ते खरं आहे का खोटं आहे, बरं का. आणि माझी एक खंत आहे, तुम्ही माझ्याकडे माझ्या प्रतिक्रिया बाळासाहेबांच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शब्द सांगायचं झालं तर माझ्या कधी प्रतिक्रिया घ्यायला आले नाही आणि कधी उत्तरक्रिया घ्यायला सुद्धा आलेलं नाही. जाऊ द्या, आता नाही मी तुम्हाला प्रतिक्रिया देणार, का आले नाही? अहो, मला एवढे डॉक्टरेट मिळाले, मला एवढं ज्वेलर झालं, मी एवढं हे करतोय, मी खरं महत्वाचं म्हणजे हे बा, मला कुठल्याही राजकारण करायचं नाही तालुक्यामध्ये, बस मी सहज बोललो. आमच्या उमरगावामध्ये सुद्धा मी सरळ बोललो, एकाचं तोंड इकडे, दोघांचं तोंड तिकडे, या प्रत्येकाने प्रत्येकाच्या दुकानदारी चालवल्या, त्या दुकानदार बंद करा म्हटलं, एक ट्रस्टच्या माध्यमातून सगळा व्यवहार करा ना, बरोबर की नाही? तर पण माझं काय ना, मी हितचिंतक म्हणून बोलतोय, मी या गावचा हितचिंतक म्हणून बोलतोय, मला काही घेणं देणं नाही. एक एक दुआ आहे, कबीराचा दुआ आहे सर, कबीरा खडा बाजार में मागे सबकी खैर, कबीरा खडा बाजार में मागे सबसे खैर, सबकी खैर, ना का उसे दोस्ती ना का उसे बैर. माझी कोणावर आता दोस्ती नाही, कोणावर माझं वैर सुद्धा तसं काही कारण नाहीये. बरं असो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं, दसऱ्याच्या निमित्तानं मी इथं आलो आणि एक अतिशय हा जो छोटासा सत्कार आहे, परंतु त्या सत्कारामध्ये त्या भावना आहे, त्या भावना त्या आपण व्यक्त केलेल्या आहेत, त्याबद्दल मी आपल्या सर्वच ग्रामस्थांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि दसऱ्याच्या निमित्तानं आता दसरा म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, कोण म्हणतो रावण राहतात, कोण म्हणतो आपण उपास धरतो, कोण म्हणतो आपण हे करत असतो. आणि खऱ्या अर्थानं आपण, मी आज सकाळी माशी बोललो इथे उमरजला, काल्याचं कीर्तन होतं. काय कसलं कीर्तन होतं? काला, काल्याचं कीर्तन होतं. काला म्हणजे का आला, का आला पण काल्याच्या कीर्तनाला आपण का जातो? काल्याच्या कीर्तनाची समाप्ती होते, त्या काल्याच्या कीर्तनाला आपण का जातो? का जातो सेठ बोला ना, त्या काल्याच्या कीर्तन आपण का आलो? आपण नवरात्रामध्ये नवही दिवस कीर्तन ऐकलेली आहेत आणि 10व्या दिवशी आपण त्याची समाप्ती करतो. परंतु मी हे सांगतो, मनुष्य हा पक्षाप्रमाणे हवेत उडायला शिकला, मनुष्य हा माशाप्रमाणे माशा पाण्यावरून आणि पाण्याखाली सुद्धा पाहायला शिकले, परंतु मनुष्य हा अजून जमिनीवर चालायला शिकत नाही हो. <laughs> त्यासाठी हा काल असो, त्यासाठी हे सगळे आपलं नवरात्रोत्सव हे ते त्यासाठी एक मार्ग धावून गेले आधी दयानिधी संत ते येण्याचे पण ते जाऊ आता ना पुढे म्हणता काय.
तुकोबांनी, ज्ञानोबांनी, भागवत गीता भागवतांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. मी नेहमी सांगत असतो की आपण आपल्या विकारावर मात करायची. आपल्या शरीरामध्ये असेल शेवटी काय आहे, गीतेमध्ये तरी काय सांगितलेलं आहे, गीतेमध्ये तेच सांगितले. गीतेमध्ये जीवनाचा अर्थ तुम्ही मला बोलायला लावला तर मग तुम्ही बोलले 5-10 मिनिटं बोला. गीतेमध्ये जीवनाचा अर्थ सांगायचा, आपल्या जगावर कसं हे गीता शिकवते आणि आपल्याला कसा मृत्यू पाहिजे, गीता भागवत करीत भागवतापासून आपल्याला मृत्यू कसा पाहिजे हे आपल्याला भागवतातून आपल्याला शिकायला मिळतं. तर असं गीतेचा पहिला श्लोक आहे, गीतेचा पहिला श्लोक आहे एक आपल्या धर्मक्षेत्रे जी कुरुक्षेत्रे जी समवेता युत्सः मामका पांडव किम कुर्वत संजय. धृतराष्ट्र संजयाला विचारतो, संजय त्याच्या पदरी प्रधान असतो, त्या प्रधानाला विचारतो की पांडवाची मुलं आणि आपली माझी मुलं या युद्धामध्ये ते का उतरलेले आहे, या धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्रामध्ये का उतरलेले आहेत? त्याला सांगायचं होतं की याच्यामध्ये अप्रत्यक्षपणे विजय कोणाचा होणार आहे सांगायचं होतं. त्याच्यामध्ये विजय कोणाचा होणार आहे ते गीतेच्या शेवटच्या 18व्या अध्यायाच्या शेवट, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धारा तत्र विजयर्भवती नीतिर्मतिर्मम. जेथे योगेश्वर कृष्ण आहे जेथे पार्थ धनुर्धारा, हा विजय जिथे नीतिमत्ता आहे तेथेच विजय होतो. हा गीतेचा सार आहे हो. विजय पण आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमत असताना आपण सदाचाराने आलो, सत्य आलो, हे तर आपल्या जीवन आपल्या कर्तव्यामध्ये आपल्याला किंवा आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळणार आहे. आपण नीतिमत्तेने चाललं पाहिजे. हा तर त्याचा गीता हा अर्थ आहे. बरे, असं तुम्ही मला बोलायला सांगितलं म्हणून मी बोललो. आणि दसऱ्याच्या निमित्तानं आपण काय करत असतो, हे पंचविकार वगैरे वगैरे टाकून हे करत असतो. परंतु मी नेहमी सांगत असतो, आपण हे संसारी माणसं आहे तो, आपण बोललो नाही कसं काय लोभ धरायचा नाही, काहीच नाही करायचं, लोभ धरायचा नाही तर उपाशी राहायचं का? लोभ धरायचा, थोडाफार लोभ धरायचा, परंतु कीप सेफ डिस्टन्स. काम क्रोध लोभ विकार आले की त्यांना ठराविक अंतर थांबा बाबा, जवळ काही होऊ नका. ज्याप्रमाणे कमळ हे चिखलात उगवतं, या चिखलरूपी संसारात आपण आहे, परंतु आपण कमळ पुष्पासारखं राहिलं पाहिजे. आणि दसऱ्याच्या निमित्तानं हाच खऱ्या अर्थानं हाच विचार आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि मी या दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मी इथे आल्यानंतर मला तुम्ही बोलण्याची संधी दिली. मी बोलायच्या अगोदर बोललो होतो, मी बोलायला पुढे ट्रॅक चुकला तर मी इकडं तिकडं सगळ्या ट्रॅकवरती जाऊन आलेलो आहे. संजय काळे गोष्ट सगळ्या ट्रॅकवरून आलेलो आहे. संजय काळे जे असं मला अनुभव आला ते हा चांगलं होतं. म्हणजे काय नाही, तुम्ही त्यांची पत्रकार गोष्ट घेतली, दादांची पत्रकार बरं असं दसऱ्याचं आपल्याला मनपूर्वक मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय बाळासाहेब दांगट, जुन्नर तालुक्याचे भूषण आदरणीय शरदराव लेंडे साहेब, त्याचबरोबर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, सोसायटीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक लेंडे साहेब, जे रघुनाथजी लेंडे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर, दांगट साहेबांनी जी व्यथा मांडली ही व्यथा रघुनाथ लेंडे साहेबांचा सल्ला घेऊन काळे साहेबांना निश्चित सांगेल, आज दसरा आहे, विचारांचं सोनं लुटायचं असतं, जुने मळकट विचार सोडायचे असतात. काळे साहेब, लेंडे साहेब यांचा पक्ष एक आहे. भविष्य काळामध्ये राजकारणामध्ये काही होतं, दांगट साहेब तुम्ही ज्यांच्या पाठीशी उभे राहिले ते तालुक्याचे आमदार झाले. भविष्य काळात ज्यांच्या पाठीवर, ज्यांच्या डोक्यावर तुमचा हात असेल ती व्यक्ती आमदार होईल. तुमच्या विचाराची तालुक्याला गरज आहे. आपण इथं माझा सत्कार केला, मनापासून धन्यवाद आणि तुमचा निरोप काळे साहेबांना नक्की पोहोचवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.